कोल्हापुरातील गंगाई लॉन खून प्रकरणात करवीर पोलिसांनी अटक केलेल्या आठ संशयितांची फुलेवाडी बोंद्रेनगर परिसरात धिंड काढण्यात आली. यावेळी रिंग रोडवरील संशयितांना पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. कोल्हापुरातल्या गंगाई लॉन इथं तेरा सप्टेंबर रोजी महेश राख याच्या बायकोला पळवून नेल्याच्या कारणावरून निर्घृण खून करण्यात आला होता. या प्रकरणी करवीर पोलिसांनी आठ जणांना अटक केली असून संशयितांमध्ये आदित्य गवळी, धीरज शर्मा, ऋषभ साळोखे, मयूर कांबळे, पियुष पाटील, सद्दाम कुंडले यांचा समावेश आहे. करवीर पोलिसांनी या सर्व संशयितांची फुलेवाडी बोंद्रेनगर रिंग रोड परिसरात धिंड काढली. यावेळी गंगाई लॉनपासून सिद्धार्थ गवळीच्या घराजवळ आणि दत्त कॉलनी परिसरातील घटनास्थळ दाखवत संशयितांकडून तपासाची माहिती घेतली. रिंग रोड परिसरातील संशयितांना पाहण्यासाठी नागरिक आणि वाहनधारकांची मोठी गर्दी उसळली होती. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं ही कारवाई केली असून या खून प्रकरणाचा तपास सुरू आहे.